नमस्कार, RenukaInB या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. साहित्य विहार संस्था नागपूर यांच्यातर्फे दिले जाणारे राज्यस्तरीय उत्कृष्ट Marathi वाङ्मय पुरस्कारांसाठी त्यांनी साहित्यकृती पाठवायचं आवाहन केलेलं आहे. हे पुरस्कार ते दरवर्षी देतात. कोणते कोणते साहित्य प्रकार आहेत ते व्यवस्थित ऐका. कविता संग्रह, कथा संग्रह, गझल संग्रह, सामाजिक कादंबरी, वैचारिक कादंबरी, चरित्र कादंबरी, संत चरित्र, वैचारिक लेखसंग्रह, समीक्षा ग्रंथ, ललित लेखसंग्रह, कुमार साहित्य, नाट्यकृती, प्रवास वर्णन, संकीर्ण, अनुवादित ग्रंथ, माहितीपर संदर्भ ग्रंथ इत्यादी साहित्य प्रकारातलं साहित्य त्यांनी मागवलेलं आहे. पुरस्काराचं स्वरूप काय आहे? रोख रक्कम, गौरवचिन्ह, सन्मानपत्र आणि ग्रंथभेट हे पुरस्कारांचं स्वरूप आहे. विजेत्यांनी पुरस्कार सोहळ्याला प्रत्यक्ष उपस्थित राहणं आवश्यक आहे. आपल्याला काय काय पाठवायचं आहे? आपल्या साहित्यकृतीच्या 2 प्रती, म्हणजे पुस्तकांच्या 2 प्रती, जेही आपले पुस्तकं प्रकाशित झाले असतील त्याचे 2 प्रती, एक फोटो, पूर्ण पत्ता, पिनकोड, मोबाईल नंबर वगैरे लिहिलेला पूर्ण पत्ता, यासोबतच आपल्याला प्रवेश शुल्क 100 रुपये हे देखील पाठवायचं आहे. म्हणजे हे पुरस्कार स्पर्धा जी आहे ती सशुल्क आहे. केव्हापर्यंत पाठवायचे आहेत, कोणत्या कालावधीतले पुस्तकं पाठवायचे आहेत, तर जुलै 2024 ते जुलै 2025 या कालावधीत जर आपलं पुस्तक प्रकाशित झालं असेल तर आपण या पुरस्कारासाठी पाठवू शकतो. केव्हापर्यंत पाठवायचं आहे, तर 31 जुलै 2025 या तारखेपर्यंत आपल्याला आपलं पुस्तक या पुरस्कारासाठी पाठवायचं आहे. पुरस्कार समारंभ जो आहे तो नोव्हेंबरमध्ये असतो. तर अधिक माहितीसाठी संस्थाध्यक्षक आशा पांडे यांचा आणि संस्था सचिव मंदा खंडारे यांचा नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. कुठे पाठवायचे आहेत पुस्तकं तर त्याचा पत्ता देखील या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. जर आपले काही शंका असतील किंवा प्रश्न असतील तर आपण यांना फोन करून विचारू शकतो आणि नियम अटी मान्य असते तर आपण या पुरस्कारासाठी आपलं पुस्तक पाठवू शकतो. तर खूप खूप शुभेच्छा या पुरस्कारासाठी. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओत. नमस्कार.